नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Laxmikant Dukare माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजनाच्याद्वारे आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक रुपयात फसल विमा देण्यात आला आहे. हा विमा
फसलों के नुकसान की कीमत किसान को न चुकानी पड़े, इसके लिए हमने एक रुपये में फसल बीमा देना शुरू किया है।
त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे. पण आपण भरलेल्या अर्जाची काय स्थिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. जर तुम्ही खरीप किंवा रब्बी हंगामासाठी पीक विमा भरलेला असेल, तुमचा जो अर्ज आहे तो पीक विमा कंपनीतर्फे चेक केला जातो. त्यामध्ये तुमची जी कागदपत्रे आहेत, सातबारा आहेत, त्यांची पूर्ण पडताळणी केली जाते. त्यानंतर तुमच्या अर्जाला मंजुरी दिली जाते. जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर तुमचा अर्ज हा रिवोटला टाकला जातो. रिवोटला टाकल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येते आणि काही अर्ज हे रिजेक्ट केले जातात. रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करता येत नाही. सर्वप्रथम तुम्ही रब्बी आणि खरीप हंगामासाठी पीक विमा भरल्यानंतर एक ते दीड महिन्यामध्ये पीक विमा कंपनीतर्फे जी जी कागदपत्रे असतात, म्हणजेच अर्जाची छाननीला सुरुवात केली जाते. त्यानंतर तुमचा अर्ज छाननीमध्ये त्रुटीमध्ये जर सर्व काही कागदपत्रे बरोबर असतील तर अप्रूव्ड होईल आणि अप्रूव्ड झाल्यानंतर जो तुम्हाला जो पीक विमा मिळतो. जर तुमचा अर्ज हा रिवोटला टाकल्यानंतर टाकल्यानंतर जी कागदपत्रे त्रुटीमध्ये काढली गेली असतील त्यांची पूर्तता करावी लागते आणि जर तुमचा अर्ज रिजेक्ट केल्यानंतर तुम्ही काहीही करू शकत नाहीत. त्यामुळे तुमच्या अर्जाची स्थिती कशी पाहायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अर्जाची स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट आवश्यक असणार आहे, ती म्हणजे तुमची पीक विमा भरलेली पावती तुम्हाला यासाठी लागणार आहे. जर तुमच्याकडे पीक विमा पावती नसेल तर तुम्ही हे स्टेटस चेक करू शकत नाही. त्यासाठी तुमच्याकडे पीक विमा पावती असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे असणाऱ्या पीक विमा पावतीमध्ये डाव्या कोपऱ्यात जो रिवस रिसिप्ट नंबर असतो त्या रिसिप्ट नंबरच्याच रिसिप्ट नंबरनेच आपल्याला application status check करायचे आहे. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशा प्रकारची विमा पावती आपल्याला भेटते. या विमा पावतीवर डाव्या कोपऱ्यात हा रिसिप्ट नंबर आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी सर्व माहिती, स्टेट, स्कीम, इयर, वर्ष कोणते, ॲप्लिकेशन हे सेशन खरीप का रब्बी, सी एस सी सेंटरवरून भरली का आपण मोबाईलवरून भरली असे सगळं माहिती या ठिकाणी भरत असते, डेट असते. तसेच मित्रांनो, ह्या रिसिप्ट नंबर आपल्याला खूप गरजेचा आहे. या रिसिप्ट नंबरच्या सहाय्यानं आपण पीक विमा जो स्टेटस आहे ते चेक करतो. त्यामुळे हे रिसिप्ट नंबर आपल्याला गरजेचा आहे. तो रिसिप्ट नंबर आपण कॉपी करून घ्यायचा आहे व हा रिसिप्ट नंबरच आपल्याला सर्व ठिकाणी स्टेटस चेक करण्यासाठी महत्त्वाचा आहे. आपले स्टेटस म्हणजे पेंडिंगमध्ये आहे, रिजेक्ट आहे का रिवोटमध्ये आहे का आपला फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे, सर्व माहिती आपल्याला या ठिकाणून मिळते. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या सहाय्याने सर्व.
प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे ॲप्लिकेशन स्टेटस मोबाईलद्वारे पाहूया. चला मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला गुगल उघडायचे. गुगलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी P M F B Y dot log in असे सर्च करायचे. असे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर प्रधानमंत्री फसल विमा योजना अशी एक नवीन वेबसाईट ओपन होते. त्या ठिकाणी त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या ठिकाणी ओपन होते. तसेच मित्रांनो, वर तीन डॉट दिलेले आहेत, त्या तीन डॉट्सवर क्लिक करायचं आहे व ही वेबसाईट डेस्कटॉप साईट म्हणून ओपन करायची. तर आपल्याला सगळी ही फुल स्क्रीन एकाच मोबाईलच्या वॉचमध्ये दिसेल. त्यामुळे आपण या ठिकाणी बघू शकतो सहा ऑप्शन आहेत: Farmer corner, insurance premium calculator, report crop loss, application status, Krishi Raksha portal and helpline, weather information network and data system. तर मित्रांनो, फार्मर कॉर्नर या ठिकाणून मोबाईलद्वारे आपल्या अकाउंटला पीक विमा जमा झालेला का नाही हे पाहता येते. यासाठी मी एक व्हिडिओ अगोदरच पाहि बनवलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन चॅनलवर जाऊन तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात व मोबाईलवर आपला विमा जमा झालेला आहे की नाही चेक करू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला जो प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे जो आपण फॉर्म भरलेला आहे ते आपल्या फॉर्म म्हणजे मान्य झाला आहे का अमान्य झाला आहे का रिजेक्ट केला आहे, अप्रुव्हल झाला आहे, सगळी माहिती ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये पाहता येते. यावर ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे एक नवीन इंटरफेस ओपन होते. या ठिकाणी रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी रिसिप्ट नंबर टाकायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी मी रिसिप्ट नंबर टाकलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला कॅपकस टाकायचा आहे, तर या ठिकाणी आपण कॅपकस देखील टाकूया. कॅपकस टाकल्यानंतर इथे चेक स्टेटस या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. स्टेक चेक स्टेटसवर क्लिक केल्यानंतर नवीन एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. चला मित्रांनो, स्टेक चेक स्टेटसवर मी क्लिक करत आहे. या ठिकाणी चेक स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होते. या ठिकाणी आपण आपले ॲप्लिकेशन स्टेटस पाहू शकतो. या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये स्कीम प्रधानमंत्री फसल विमा योजना, सेशन खरीप, वर्ष दोन हजार चोवीस. तसेच मित्रांनो, सोर्स आपण हे मोबाईलद्वारे फॉर्म भरलेला आहे की सी एस सी सेंटरवरून असे सगळी माहिती दाखवते. या ठिकाणी बघतो बघू शकतो application submitted, payment status सबलिके sub successful, application status approved अशी सगळी माहिती या ठिकाणी येते मित्रांनो. तसेच ॲप्लिकेशन नंबर देखील येतो येते या ठिकाणी येतो. स्टेट महाराष्ट्र अशी सर्व माहिती आहे. म्हणजेच की तुमच्या फॉर्ममध्ये कुठेही कागदपत्रांची पडताळणी वगैरे सगळी झालेली आहे, कुठे त्रुटी नाही आहे व तुमचा फॉर्म रिवर्टमध्ये देखील नाही टाकलेला. त्यामुळे मित्रांनो, हा फॉर्म पीक विम्यासाठी मान्य आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये दुसरा एक असाच पीक विम्याचे स्टेटस दाखवतो जे पेंडिंगमध्ये फॉर्म आहे, त्याचीसुद्धा मी तुम्हाला माहिती दाखवतो दुसरी स्क्रीन उघडून स्क्रीन उघडून.
तसेच मित्रांनो, हा एक फॉर्म आहे. या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड, पेमेंट सक्सेसफुल सगळीच माहिती. या ठिकाणी सुद्धा scheme P M B F Y session kharif year दोन हजार चोवीस, सोर्स सी एस सी. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपले व्हेरिफिकेशन पेंडिंग असे दाखवत आहे, कारण की मित्रांनो हा फॉर्म ॲप्रुव्हल पण झाला नाही, रिजेक्ट पण झाला नाही या आणि हा फॉर्म रिवर्ट पण झाला नाही. जर फॉर्म तुमचा रिवर्ट झाला असेल तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ज्या कागदपत्रांची पडताळणी बरोबर झाली नाही तो कागदपत्रे बरोबर त्या ठिकाणी P M F B Y dot यावर सी एस सीच्या माध्यमातून, सी एस सी सेंटरच्या माध्यमातून ते फॉ कागदपत्रे डबल पडताळणीसाठी पाठवावं लागते. तसेच मित्रांनो, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला यावर क यामध्ये काहीच करता करू करू शक करता येत नाही. तसेच मित्रांनो, हा फॉर्म व्हेरिफिकेशन पेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे हा फॉर्म अप्रूव्ड होईल हे आणखी म्हणजे ह्या फॉर्मवर प्रोसेस चालू आहे. हा फॉर्म अप्रूव्ह पण होऊ शकतो, रिवर्ट पण होऊ शकतो आणि रिजेक्ट असे रिजेक्ट पण होऊ शकतो. अशा तिन्ही गोष्टी होऊ शकतात. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला व्हिडिओद्वारे सगळी माहिती समजलीच असेल.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.